इकडे मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये आमरण उपोषण आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटी या ठिकाणावरून जरांगे पाटील मुंबईच्या दिशेनं निघणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर दुपारी बारा वाजता मनोज जरांगे पाटील यांची महत्त्वाची पत्रकार परिषद ही अंतरवाली सराटी या ठिकाणी असणार आहे. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा पत्रकार परिषदांचाच म्हणावा लागेल आणि या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत राहुल कुलकर्णी यांच्याकडनं. राहुल, ज्या पद्धतीनं सरकारला घेरण्याचा प्रयत्न आहे त्यात आजची पत्रकार परिषद महत्त्वाची आहे. तुमचं बोलणं झालं, काय म्हणणं आहे जरांगे पाटलांचं?
ते आज किती स्वयंसेवक असावेत, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की पंचावन्न लाख लोक मुंबईमध्ये आंदोलनाला येतील.
हम्म.
त्यांनी साठ हजार लोकांच्या स्वयंसेवकाची निवड केली होती लोकांची.
हम्म.
आता आणखी पासष्ट हजार म्हणजे साधारणपणे एक लाख वीस हजार ते एक लाख पंचवीस हजार नवे स्वयंसेवक त्यांना हवेत. एक हजार अँब्युलन्स प्रज्ञा त्या दरम्यान आंदोलनामध्ये असाव्यात असा त्यांचा प्रयत्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या एक हजार स्वयंसेवकाबरोबर स्वयंपाकी लागतील, त्यानंतर किराणा लागेल, शिस्तीमध्ये लोकांनी कसं तिथं जायचं ह्या संदर्भातली मांडणी त्यांना करायची आहे.
हो.
आणि त्या दृष्टीनं आजच्या पत्रकार परिषदेमध्ये लोकांना संदेश द्यायचा आहे. काल तर त्यांनी स्पष्टच सांगितलं की आता मुंबईत जाणार म्हणजे जाणार. आपण एक प्रदीर्घ मुलाखत केली आणि त्या मुलाखतीतनं माझ्या असं लक्षात आलं की आता जो आपण दाखवतोय त्यांचा मार्ग, तो मार्ग साधारणपणे दिसतोय असं की ते सव्वीस तारखेला सगळ्या लोकांनी अंतरवाली सराटीत जमावं, सत्तावीस तारखेला प्रस्थान प्रस्थान ठेवत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा एका ट्रकवरती आणि गणेश मूर्ती एका ट्रकवरती अशी ती व्यवस्था आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग जेव्हा ते राजगुरुनगर मार्गे शिवनेरीवरती जातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थानाला आशीर्वाद घेण्यासाठी, तिथून मग मुंबईच्या दिशेने जातील. माझं असं लक्षात आलं की अजूनही त्यांची चर्चेची तयारी आहे.
हम्म. हम्म.
त्या ज्या आठ नऊ मागण्या आहेत त्यापैकी दोन मुख्य मागण्या की जिथे गॅझेटियरमध्ये नोंदी आहेत, हैदराबाद संस्थान असेल, साताऱ्याचं संस्थान असेल किंवा आणखी कुठल्या संस्थान, त्या नोंदीप्रमाणे जर सरकारनं म्हटलं की आम्ही ज्यांच्या ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना ओबीसी समावेश करू, तर कदाचित ते आंदोलन पण होण्याची शक्यता कमी आहे असं त्यांनी मुलाखतीमध्ये आपल्या सांगितलं आहे.
हम्म.
आणि मग त्याशिवाय जे शहीद झालेले आहेत त्या आंदोलनादरम्यान त्यांच्या शासकीय, त्यांच्या नातलगांना शासकीय नोकरी किंवा काही कॉम्पेन्सेट करण्याच्या दृष्टीनं तर तो प्रयत्न त्यांचा आहे. पण समजा हे नाही झालं तर एक महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली, त्याचीच घोषणा होईल. ते असं आहे की मुंबईमध्ये असेल किंवा पुण्यामध्ये असेल, ट्रॅफिक जाम होऊ नये यासाठी जर एखादा कॉरिडॉर सरकारने करून दिला तर त्याच कॉरिडॉरच्या माध्यमातून आम्ही आंदोलन करते, आंदोलनाच्या ठिकाणी जाऊ असं त्यांचं मत आहे. म्हणजे नवी मुंबईतनं मुंबई आझाद मैदानापर्यंत एक विशिष्ट मार्ग जर दिला तर त्याच मार्गाने सगळे स्वयंसेवक जातील अशी त्यांची एकूण रचना दिसते आहे.
हम्म.
आणि त्या दृष्टीनं सरकारनं आंदोलनालाही परवानगी द्यावी आणि त्याप्रमाणे रचना करावी अशी या पत्रकार परिषदेत घोषणा होईल असं दिसतं आहे आतापर्यंत.
नक्कीच, त्यामुळे चर्चेतनं जो तोडगा निघाला तर अर्थातच त्याचा फायदा होणार आहे आणि तशीच अपेक्षा जरांगे यांनी व्यक्त केलेली आहे. तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी राहुल.